Welcome back to स्वराची दुनिया. स्वराच्या दुनियेमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि स्वराची मम्मीने शिडीने चालवली आहे, तिला लई भीती वाटते बाबा. अय्यो, पडले बिडले तर वरती चालले, मला लई भीती वाटते बरं का चालायची. चालली आमची स्वरा, कुठलं बघायला चालली? ओ my God, स्त्री टू बघायला चालली. आणि पाठीमागं पब्लिक पण चालले, ती तुम्हाला अशातून दिस. झाला आमचा मूवी बघून, रात्रीचे वाजलेत अडीच आणि आम्ही आता चाललो आहोत घरून. ए, कसा वाटला मूवी स्वरा? कसा वाटला मूवी? घाबरली नाही बाई? तुला कसा वाटला? एक नंबर. तुला बाई आवडला? भीती वाटली पण मी horror movie घाबरले. मला वाटलं स्वरा घाबरेल, पण स्वरापेक्षा जास्त मी घाबरले. स्वरा नाही घाबरली, हसत हसत एन्जॉय केला तिने. ती वाटली, तिला मी शांत करत होते, बाई घाबरू नको म्हणून.
मला माणसं
तिला माणसं घाबरतील. मला जाम भीती वाटली. कुणालाच नाही भीती वाटली, पण मला जाम भीती वाटली. आणि आता मला घरात पण असं वाटेल, कुठली स्त्री येते की काय, डोकं येतं की काय. चाललो घरी आता, ऑलमोस्ट पोहोचलो घरापाशी. भूक लागली आहे, रात्रीचे तीन वाजले. तर स्विगीवाला होता, त्याला विचारलं, भैया, हां, श्रद्धा कपूरची बिल्डिंग.
हे बघ, श्रद्धा कपूरचा पिक्चर, श्रद्धा कपूरची बिल्डिंग.
इथं श्रद्धा सोसायटी आहे, तर ही म्हणते श्रद्धा कपूरची बिल्डिंग. तर स्विगीवाल्याला म्हटलं, भैया कुछ है तो दो. बोलतो नाही.
तो भी बिचारा सांगते, कुछ नहीं है, सब ऑर्डर.
ऑर्डर काय, ऑर्डर करो. आता तीन वाजता ऑर्डर करायचं, चार वाजता खायचं आणि पाच वाजता झोपायचं आणि सहा वाजता उठायचं, डबा बनवायचं आणि जेवायला जायचं, नाही कामाला जायचं. चला, बाय बाय.